नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे, सरकारी कर्मचाऱ्यांना लवकरच खुशखबर मिळणार आहे. लवकरच कर्मचाऱ्यांसाठी आठवा वेतन आयोग लागू होणार आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ होणार आहे. सरकारच्या या निर्णयावर फिटमेंट फॅक्टरबाबत अनेक चर्चा होत आहे. मीडिया रिपोर्टनुसार फिटमेंट फॅक्टर हा एक पॉईंट ब्याण्णव ते दोन पॉईंट आठ किंवा दोन पॉईंट शहाऐंशी वाढू शकतो. त्यामुळे कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार किती वाढणार हे फिटमेंट फॅक्टरवर अवलंबून असते. जर फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट शहाऐंशी टक्के वाढला तर बेसिक सॅलरी अठरा हजार रुपयावरून एकावन्न हजार चारशे ऐंशी रुपयापर्यंत होणार आहे. वेगवेगळ्या फिटमेंट फॅक्टरनुसार कर्मचाऱ्यांच्या वेतनात वाढ होणार आहे. देशात दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीला आठवा वेतन आयोग लागू होण्याची शक्यता आहे. सरकारने जर मंजुरी दिली तर यासाठी अध्यक्ष आणि दोन सदस्यांची समिती स्थापन केली जाणार आहे. मात्र ही समिती कधी स्थापन केली जाणार याबाबत कोणती अपडेट समोर आली नाही. ही तीन सदस्यीय समिती सॅलरी आणि पेन्शनबाबत रिसर्च करणार आहे, त्यानंतर रिपोर्ट करणार आहे. यानंतर सरकारी कर्मचाऱ्यांची सॅलरी आणि पेन्शन ठरवली जाणार आहे. सातव्या वेतन आयोगासंदर्भात फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्न होती, त्यानुसार कर्मचाऱ्यांची बेसिक सॅलरी सात हजार रुपयावरून वाढून अठरा हजार रुपये करण्यात आली. त्यामुळे कदाचित फिटमेंट फॅक्टर एक पॉईंट ब्याण्णव ते दोन पॉईंट शहाऐंशीपर्यंत केला जाऊ शकतो. लेवल एक कर्मचारी जर बेसिक सॅलरी अठरा हजार असेल तर एक पॉईंट ब्याण्णव फिटमेंट फॅक्टरनुसार चौतीस हजार पाचशे साठ रुपये बेसिक सॅलरी मिळणार आहे. दोन पॉईंट आठ फिट फिटमेंट फॅक्टरमध्ये सदतीस हजार चारशे एकोणपन्नास रुपये मिळणार आहे. दोन पॉईंट शहाऐंशी फिटमेंट फॅक्टर झाला तर एकावन्न हजार चारशे चारशे ऐंशी रुपये बेसिक सॅलरी मिळणार आहे. लेवल दोन कर्मचारी एक पॉईंट ब्याण्णव फिटमेंट फॅक्टरनुसार अडतीस हजार दोनशे आठ रुपये पगार मिळणार आहे. दोन पॉईंट आठनुसार एक्केचाळीस हजार तीनशे ब्याण्णव आणि एक पॉईंट शहाऐंशीनुसार छप्पन हजार एक नऊशे चौदा. लेवल तीनचे कर्मचारी पकडले तर एक पॉईंट ब्याण्णव फिटमेंट फॅक्टरनुसार एक एक्केचाळीस हजार सहाशे चौसष्ट, दोन पॉईंट आठनुसार पंचेचाळीस हजार दोनशे छत्तीस आणि दोन पॉईंट शहाऐंशीनुसार बासष्ट हजार बासष्ट रुपये मिळणार आहे. आणि लेवल चारमध्ये एक पॉईंट ब्याण्णवनुसार पंचवीस हजार पाचशे, एक दोन पॉईंट आठनुसार त्रेपन्न हजार चाळीस, दोन पॉईंट शहाऐंशीनुसार बहात्तर हजार नऊशे तीस. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.